राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल व परवा भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा हा एक्सपोर्ट झाला. तर मित्रांनो, सध्या आपण बांगलादेशचा एक्सपोर्ट रिपोर्ट हा टाकत नाहीत, परंतु बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये मला विचारलं की आपण एक्सपोर्ट रिपोर्ट का टाकत नाहीत, एक्सपोर्ट रिपोर्ट हा टाकत जा. तर मित्रांनो, एक्सपोर्ट रिपोर्ट हा का टाकत नाहीत ते आपण हे व्हिडिओ पाहिल्यानंतर समजून जाल. तर मित्रांनो, पंचवीस मे रोजी भारतामधून बांगलादेशमध्ये फक्त एक गाडी कांदा हा एक्सपोर्ट झाला होता. तर काल म्हणजे सव्वीस मे रोजी तीन गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, सध्या फक्त एक तीन ते चार गाड्यापर्यंत एक्सपोर्ट ही रोजची बांगलादेशमध्ये होत आहे, म्हणजेच एक्सपोर्ट बंद आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तीन चार गाड्या एक्सपोर्ट होणे म्हणजे भारतासारख्या मोठ्या देशामधून काहीच कांदा बाहेर जात नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि मित्रांनो, या एक दोन तीन चार गाड्यांचा एक्सपोर्ट रिपोर्ट टाकणं हे मलाही पटत नाही, त्यामुळे आपण हा एक्सपोर्ट रिपोर्ट टाकत नाही. तर मित्रांनो, सध्या भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची एक्सपोर्ट ही फक्त दोन चार गाड्यांचीच रोज होत असते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.